नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे मनपूर्वक स्वागत. आजचा अभंग आहे जगद्गुरू तुकाराम महाराजांचा. या अभंगामध्ये तुकाराम महाराज आपल्याला लक्षात आणून देत आहेत की हे शरीर कोणाच्या सत्तेने चालतं आहे, कोण आपल्याला हरिविण आपल्याला कोण बोलविता धनी आहे. देखवी ऐकवी एक नारायण तयाचे भजन चुको नये. आपल्याला दाखवणारा, ऐकवणारा सगळं काही तो नारायण आहे, मग त्याचं भजन तू चुकू नकोस. माणसाची देव चालवी अहंता मीची एक करता म्हणून या. करता स्वतःला म्हणू नये असं तुकाराम महाराज इथे म्हणताहेत. करता करविता एक भगवंत आहे. वृक्षाचंही पान वृक्षाचं पानही त्याच्या सत्तेशिवाय हलू शकत नाही, तिथे आपली अहंता कुठे आली. अशा सुंदर आशयाचा अभंग आहे. तुकाराम महाराजांच्या चरणी माझा साष्टांग दंडवत आजचा अभंग सादर करते आहे. जय श्रीराम. चाले हे शरीर कोणाची ये सत्ते, चाले हे शरीर कोणाची ये सत्ते, कोण बोलविता कोण बोलविता हरिवीण. चाले हे शरीर कोणाची ये सत्ते, चालवे हे चालवे शरीर कोणाची ये सत्ते, कोण बोलविता कोण बोलविता हरिवीण. देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन तयाचे भजन चुको नये. चाले हे शरीर कोणाची ये सत्ते, चाले हे शरीर कोणाची ये सत्ते, कोण बोलविता कोण बोलविता हरिवीण. मानसाची देव चालवी अहंता, मानसाची देव चालवी अहंता, मीची एक करता मीची एक करता म्हणून या. चाले हे शरीर कोणाची ये सत्ते, चाले हे शरीर कोणाची ये सत्ते, कोण बोलविता कोण बोलविता हरिवीण. वृक्षाचे हे पान हाले ज्याची सत्ता, वृक्षाचे हे पान हाले ज्याची सत्ता. राहिली अहंता, राहिली अहंता मग कोठे. देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण. तयाचे भजन, तयाचे भजन चुको नये. तुका म्हणे विठो भरला सभाय, तुका म्हणे विठो भरला सभाय. उणे काय आहे, उणे काय आहे चराचरी. चाले हे शरीर कोणाची सत्ते, चाले हे शरीर कोणाची सत्ते. कोण बोलविता, कोण बोलविता हरिवीण. देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण. तयाचे भजन, तयाचे भजन चुको नये. चाले हे शरीर कोणाची सत्ते, चाले हे शरीर कोणाची सत्ते. कोण बोलविता, कोण बोलविता हरिवीण. कोण बोलविता, कोण बोलविता हरिवीण. देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण. एक नारायण, एक नारायण, एक नारायण, एक नारायण. देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण. तयाचे भजन, तयाचे भजन चुको नये. चाले हे शरीर कोणाची सत्ते, चाले हे शरीर कोणाची सत्ते. कोण बोलविता, कोण बोलविता हरिवीण. कोण बोलविता, कोण बोलविता हरिवीण. जय श्रीराम.